देख रहे हैं समाचार आप तक।
मराठी.
शिवसेना शिंदे गट विक्रोळी विधानसभा मुख्य पदाधिकारी मेळावा आज कांजूरमार्ग येथे पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका शिवसेना उपनेता सौ सुवर्णा करंजेताई यांच्या हस्ते झाला व या कार्यक्रमामध्ये नवनिर्वाचित खासदार शिवसेना नेते प्रवक्ते नरेश मस्के साहेब, शिवसेना नेते नगरसेवक राम रेपाळे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विक्रोळी विधानसभेचे माजी नगरसेविका शिवसेना उपनेते सुवर्णाताई करंजे, विधानसभा प्रमुख अनिल पांगारे, माजी नगरसेवक उपेंद्र सावंत, विभाग प्रमुख राजेश सोनवणे, महिला उपविभाग प्रमुख सिमरन शेख व ज्योत्स्ना गंगावणे व शिव व्यापारी सेनेचे अध्यक्ष चिंटूभाई शेख उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये ईशान्य मुंबई शिवसेनेचे विभाग प्रमुख माजी आमदार अशोकदादा पाटील यांनी चांगले संभाषण केले व इतर शिवसैनिक व शाखा पदाधिकारी उपस्थित होते. व धर्मवीर चित्रपटात नुकताच सिनेमागृहात आला त्याबद्दल लोकांमध्ये जन जाणून जनजागृती करा, आपल्याला प्रचार मोहीम म्हणून उपयोगी पडेल. तसेच आतापर्यंतच्या शिंदे साहेब यांनी चालू केलेल्या योजना यांची माहिती देखील या पदाधिकारी मेळाव्यात सांगितले गेले.
त्याची तुम्ही पडताळणी करा. आजची जी काही बैठक आहे ही काही गोड गोड बोलण्याकरता मी या ठिकाणी आलेलो नाही आहे. राम रेपाळे साहेबांनी सांगितलं, आपल्याला एक उद्दिष्ट आहे आणि उद्दिष्ट पार पाडायचं आहे. आपण शिवधनुष्य जे हातात घेतलेलं आहे ते शिवधनुष्य घेऊन जायचं आहे. तीन तारखेपासून नवरात्र सुरू होते आणि दुर्गे दुर्घट भारी त्या देवीने दुःशासनाचा नाश केला, राक्षसांचा नाश केला, तसा या मतदारसंघातून असा भाषेत बोललो कारण हे कार्यकर्ते आहेत, मला माहिती आहे. जरी महिला असेल तरी रात्री साडे अकराला जरी फोन केला, अशोक पाटलांना मी फोन केला, उद्या मीटिंग लावा, तुम्ही ताईशी कॉर्डिनेट करा, मला हे कार्यकर्ते माहिती आहे. सुवर्णताईंना मी लहानपणापासून ओळखतो, अशोक पाटलांना ओळखतो. ही मंडळी काय आहे, ही शिवसेना अशी नाही उभी राहिली, अशा सर्व मंडळींमुळे शिवसेना उभी राहिली, अशा कार्यकर्त्यांमुळे उभी राहिली. या ठिकाणी प्रत्येक एकोणीस वार्डामध्ये एकोणीस वार्डांमध्ये त्या लोकांकरता चाळीत असतील, स्लम असेल, सोसायटीमध्ये धर्मवीर हा सिनेमा लागला गेला पाहिजे. पांगारे आपण पण फक्त कांजूरमार्ग नाही, विक्रोळी जिंकायचे, नाव विक्रोळी आहे उपेंद्र. हा, आणि उपेंद्राचे कार्यक्रम चालूच असतात.
सातत्याने उपेंद्र आल्यापासून त्या विक्रोळीमध्ये कार्यक्रम सुरू झाले. चिंटू शेख, सगळ्यांनी एकत्र काम करायचंय. पांगारे, सगळं विसरून सगळ्यांनी एकमेकांच्या मागे उभं राहायचं. झेंडा उपेंद्रने लावलाय तिथे, नगरसेवक आला आपला, नाही तर विक्रोळी रिकामच वाटत होतं. मला ते जाताना लाज वाटायची, अरे इथून कधी आपला नगरसेवक, आपला जो ओरिजिनल शिवसैनिक येणार. उपेंद्र आला तर त्यांच्यासाठी नाही काम करत, हजारो करोडो महिलांसाठी त्यांनी काम केलं. त्यांचा दुवा आज तुम्हाला प्रत्येकाला मिळणार आहे. लाडकी बहीण योजना तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, बैठक झाली, गेलात का लोकांच्या घरी? नक्की जाताय का? बघा, खोटं बोलू नका. आम्ही राम रेपाळे तुमचे आणि राम रेपाळे तपासणार तुमचं सगळं. म्हणजे असं काही नाही की आम्ही खासदार आहे, हा कुठे येणार आहे त्यांच्या मतदारसंघात आहे, असं काही नाही. आम्ही सगळीकडे फिरतोय. त्या त्या योग्यतेची माणसं या ठिकाणी तुम्हाला नेमलेली आहेत. ही योजना आपण जी केलेली आहे, तुम्ही प्रत्येक घरात जा, लोकांना भेटा. सुवर्णाताई, आता फक्त कांजूरमार्ग नाही, सगळीकडे फिरायचंय. उमेदवार कोण कोणाला द्यायचं ते बघू आपण. तुमचा तुमचा आम्ही लावू की बाबा यांनी काम केलेलं आहे सगळे मिळून. पण हा अजून आणि तो पिक्चर पाहिलात ना, तुम्हाला बघा, प्रचाराकरता सभा लावा, हे लावा, ते लावा, सुरुवातीचा जो काय प्रचार आहे ना, हा पिक्चरच आपल्याला निवडून देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यात आपली भूमिका, आपल्या पक्षाची भूमिका, जे आपल्याला म्हणतात ना गद्दार आणि काय काय, आपण आपल्या पक्षाची आणि बाळासाहेबांची भूमिका त्या सिनेमामध्ये आहे. आणि लोकांनी ते पाहिल्यानंतर शिंदे साहेबांनी का ही भूमिका घेतली, का हा हा शिवधनुष्य त्यांनी हातात धरला, त्याचं उत्तर तुम्हाला त्या सिनेमातनं मिळणार आहे. त्याच्यामुळे हा चित्रपट पाटील साहेब खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे. तुम्ही कोणी हयगय करू नका. हा चित्रपट पाहिल्यानंतर, जो चित्रपट पाहिल्यानंतर शंभर टक्के धनुष्य बाणालाच मतदान करणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. ताबडतोब दोन दिवसात आपण बसा असतील राजेश, अशोक पाटील, तुम्ही सगळ्यांनी एकत्र बसा. ते या ठिकाणी त्यांचा मतदान. आणखी काय पाहिजे आपल्याला? आपली ती एक रिस्पेक्ट ठेवला जातो. अनेक योजना आहेत, वयोश्री योजना सुरू होईल आणखी पाच वर्षात, खूप योजना आहेत. लेक लाडकी योजना आहे, लखपती योजना आहे, महिलांना मोफत आपल्याला तो प्रवास आहे अर्ध्या तिकिटामध्ये, ज्येष्ठांना मोफत आहे, तीर्थक्षेत्र आहे. अशा अनेक कामं आहेत, कामं करण्यासारखी कामं आहेत की तिथे आपण आपलं जास्त अर्थाच्या मदतीने, परंतु लोकांपर्यंत लोकांसाठी करण्यासारखं काम आहे. आणि पुढे निवडणूक आहेत ना एकोणीस, आपले जर ह्या ठिकाणी आपले जास्तीत आपले आमदार निवडून आले तर जास्तीत जास्त नगरसेवकांच्या ज्या काही सीट्स आहेत ते आपणच मागू शकतो ना आपली युतीमध्ये. त्यामुळे जे इच्छुक जे एकोणीस असतील त्यांनी पण कामाला लावा, त्यांनी पण पांगारे तुम्ही पण सगळ्यांनी कामाला लागा. धर्मवीर वगैरे हे ते सगळं सुरुवात करा, तुम्ही काम करत असतात. आणि अजिबात कोणाचंही ऐकून आपसात मतभेद नाही पाहिजे.
ही आता अंतिम लढाई आहे आणि अंतिम लढाईच्या वेळी आपल्याला जिंकायचं आहे आणि त्यावेळी आपसात छोटे छोटे वाद लावले जातील, लोकांना आमिष दिली जातील, अजिबात तिकडे लक्ष देऊ नका. एकनाथ शिंदे साहेब तुमच्या पाठीशी आहे. आणि तुम्ही पाहिलंय, उपेंद्र असेल, सुवर्णताई असतील, राजेश असेल, की त्यांची काय किंमत आहे, त्यांची काय व्हॅल्यू आहे. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सुवर्णताई आधीही नगरसेवक होत्या, आधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, काय दिलं त्यांच्या प्रभागात, किती कामं दिली, किती उमेद उपेंद्रच्या वार्डात कामं दिली, किती राजेश सोनवणे यांच्या वार्डात कामं दिली. परंतु आज मोठी कामं माननीय मुख्यमंत्री एकनाथ हॉस्पिटल सारखा विषय आहे, त्याचं भूमिपूजन करायचं आहे. हॉस्पिटलसाठी मी स्वतः मुंबई महापालिका आयुक्तांकडे त्यांच्याबरोबर दोन ते तीन वेळा गेलो, साहेबांनी स्वतः फोन केले आणि आज तो प्रश्न मार्गी लागला. हा रस्त्याचा विषय असेल, आम्ही दम दिला काम सुरू करणार तर मग बघ म्हणून, अशा पद्धतीत शिंदे साहेब प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे उभे राहतात आणि त्यामुळे सगळ्यांनी पुन्हा एकदा एकत्र या आपसातली गट गटबाजी मतदारसंघाचा आमदार शिंदे साहेबांच्याच पक्षाचा पाहिजे अशी शपथ घेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी बघत रहा समाचार आप तक मराठी.
देख रहे हैं समाचार आप तक.